नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज बघा. आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत अठरा जुलै दोन हजार चोवीस गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्रातील चालू घडामोडी तसेच योजनेविषयक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, अमरावती न्यूज. अमरावती जिल्ह्यात सतरा दिवसात आढळले सत्तावीस डेंग्यूचे रुग्ण. अमरावती जिल्ह्यात सतरा दिवसात सत्तावीस डेंग्यूचे पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. अमरावती जिल्ह्यात पावसाळ्याचा जोर वाढल्यामुळे अनेक आजारांचे प्रमाण वाढले आहे. नंतरची न्यूज बघा, Raigad news. I A S Pooja खेडकरांची आई मनोरमा खेडकर यांना अटक. I A S अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनो मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आलेली आहे. रायगड म्हणून रायगडमधून मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना पुले पुणे पोलिसांच्या ताब्यात दिले जाणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबईतील पुढील तीन ते चार पावसाची सत संततधार कायम राहणार आहे. हवामान खात्याची माहिती. मुंबईत पुढील तीन चार तासात पावसाची संततधार कायम राहणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिलेली आहे. मध्यरात्रीपासून मुंबईत ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. सकाळी साडेपाच वाजेपासून दक्षिण मुंबईत एकावन्न पॉईंट आठ मिलीमीटर पाऊस पड पावसाची नोंद झाली, तर पश्चिम उपनगरात सत्तावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यानंतरची न्यूज बघा, ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस, पावसामुळे रेल्वे सेवेवर परिणाम. ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे रेल्वे सेवेवर परिणाम झालेला आहे. ठाण्यावरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाण्याला लोकल दहा ते पंधरा मिनिटे उशिरा धावत आहेत. पावसाचा जोर अधिक वाढल्यास रेल्वेचे वेळापत्रक बिघडण्याची शक्यता. अग्निवीर अग्निवीर जवानांना नोकऱ्यात शंभर दहा टक्के आरक्षण मिळणार, हरियाणा सरकारचा मोठा निर्णय. अग्निवीर जवानांसाठी हरियाणा सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. अग्निवीर जवानांना राज्यातील नोकऱ्यात दहा टक्के आरक्षण देण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. पोलीस, वनरक्षक, कारागृह व्यवस्थापन, खाणरक्षक यासह काही ठिकाणी अग्निवीरांना नोकरीत आरक्षण मिळणार आहे. सोबतच एखादा अग्निवीर व्यवसाय करू इच्छितो असेल तर त्याला सरकारतर्फे पाच लाख रुपयाचं बिनव्याजी कर्ज दिले जाणार आहे. त्यानंतर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भाजप मुखा मुख्यालयात कार्यकर्त्या कार्यकर्त्याशी साधणार संवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भाजप मुख्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. सायंकाळी सहा वाजता मोदी अनेक वर्षापासून भाजपसाठी काम करणारे कार्यकर्ते आणि ऑफिस पदाधिकारी यांच्याशी संवाद साधणार आहेत. लोकसभेतील तिसऱ्यांदा देशात सरकार स्थापन केल्यानंतर मोदी पहिल्यांदाच मुख्यालयात बैठक घेत आहेत. त्यानंतरची न्यूज बघा, डिझेलवरील धावणारी लाल परी आता सीएनजीवर धावणार, एस टी महामंडळाचा निर्णय. डिझेलच्या वाढत्या किमती, प्रदूषण यामुळे डिझेलवरील धावणारी लाल परी आता सीएनजीवर धावणार असल्याचा निर्णय एस टी महामंडळाने घेतलेला आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात पुणे विभागातील शिरूर, राजगुरुनगर, बारामती आणि सासवड या चार आगारा आगारातील अनु एकूण एकशे बत्तीस लालपरी बस बसना सीएनजी रूपांतरित करण्यात आले आहे करण्यात आले. त्यासाठी बारामती, शिरूर, सासवड आणि मंचर या चार आगारात स्वतंत्र सीएनजी पंप उभारण्याचे काम सुरू आहे. त्यानंतर बघा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांना कोरोनाची लागण. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो जो बायडन यांना कोरोनाची लागण झाली आहे. बायडन यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती दिली आहे. कोरोना झाला असला तरी माझी तब्येत ठणठणीत असल्याचे बायडन यांनी सांगितले. लोकांसाठी माझं काम सुरू राहील असे देखील ते म्हणाले. त्यानंतरची न्यूज बघा, झेडपी नोकर भरतीसाठी विविध पाच संवर्गातील आजपासून परीक्षा. झेडपी नोकर भरतीसाठी विविध पाच संवर्गातील आजपासून परीक्षा आहेत. पुणे जिल्हा परिषदेतील विविध एकवीस संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी आतापर्यंत एकवीस पैकी सोळा संवर्गाच्या नोकऱ्या भरतीसाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली आहे. उर्वरित विविध पाच संवर्गातील भरतीसाठी येत्या अठरा ते तीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. या परीक्षेचे वेळ परीक्षेसाठीचे वेळपत्रक उमेदवारांना वितरित करण्यात आलेले आहेत. उमेदवारी परीक्षा देताना या प्रवेशपत्रातील सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केलेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबईत मुसळधार पाऊस, रेल्वेची तिन्ही मार्गावरील लोकल सेवा उशिराने. मुंबईमध्ये पहाटेपासून मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे मध्य रेल्वे, हार्बर रेल्वे आणि पश्चिम रेल्वे मार्गावरील लोकल सेवेवर परिणाम झालेला आहे. पश्चिम रेल्वे मार्गावरील लोकल सेवा दहा मिनिटे उशिरा सुरू झालेली आहेत. मध्य मध्य मार्गावरील लोकसेवा वीस मिनिटे उशिराने तर हार्बर रेल्वे मार्गावरील लोकसेवा दहा मिनिटे उशिराने सुरू आहे. त्यानंतरची न्यूज बघा, अजित पवारांची पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवकांसोबत बैठक सुरू. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवकांसोबत बैठक सुरू आहे. काल पिंपरी चिंचवडमधील काही नगरसेवकांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला होता. त्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी तातडीने पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवकांसोबत बैठक बोलावलेली आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, गव्हर्नमेंट योजना जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.